हे बघा, एवढ्या सगळ्या दिद्या आल्यात हिंदवीचं फुल कसं बनतंय ते बघायला. हिंदवी, छानपैकी आम्हाला फुल बनवून दाखव बेटा. चला स्टार्ट, बघूया हिंदवी कसं बनवते फुल. कर्कटकच्या मदतीने तिने काय केले बघा. हा, गोल करत आहे ती. मला दिलं तिने सकाळी फुल, पण इतकं सुंदर फुल होतं ना का मला विश्वासच बसला नाही की ते कागदाचं फुल आहे आणि विशेष म्हणजे ते हिंदवीने बनवले. पाणी पिऊन ये जा वेदना, पाणी पिऊन यायचं खोकला आला की. सर्कल काढून घेतलेत तिने, एक मोठं एक छोटं. का ग? छोटं एक, एक मोठं एक. हे फुलं तुम्ही बघत आहेत, पण ते बघून नंतर तुम्ही मला दाखवायचे आहेत. बघा, चार सर्कल तिने मोठा छोटा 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 असे आखलेले आहेत. पुढे बघू आता काय करते. आता हिंदवी करत आहे त्याला कलर, बॉर्डर करून घेते. नीट लक्ष देऊन बघतायत ना सगळे? बघतायत का? हिंदवी ते चारही सर्कल पहिले कट करून घेणार आणि मग दुसऱ्या मुली तिला मदत करणार आहेत, म्हणजे आपलं फुल लवकर तयार होईल. कलर करायला वेळ जास्त जातो हिंदवी, मदत करतील मुली तुला. हा, नंदिनी कलर करायला मदत करत आहे, तिच्या दुसऱ्या मैत्रिणी पण आल्यात. हे फुलं तुम्ही बघत आहेत, पण ते बघून नंतर तुम्ही मला दाखवायचे आहेत. बघा, चार सर्कल तिने मोठा छोटा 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 असे आखलेले आहेत. पुढे बघू आता काय करते. आता हिंदवी करत आहे त्याला कलर, बॉर्डर करून घेते. नीट लक्ष देऊन बघतायत ना सगळे? बघतायत का? हिंदवी ते चारही सर्कल पहिले कट करून घेणार आणि मग दुसऱ्या मुली तिला मदत करणार आहेत, म्हणजे आपलं फुल लवकर तयार होईल. कलर करायला वेळ जास्त जातो हिंदवी, मदत करतील मुली तुला. हा, नंदिनी कलर करायला मदत करत आहे, तिच्या दुसऱ्या मैत्रिणी पण आल्यात. हिंदवीचा आता मस्त कलर करून झाले चारही सर्कल, तीन गुलाबी आणि एक हिरवा. चला पुढे बघा, तिने घड्या करून घेतल्यात. अर्धा सर्कल केला, नंतर त्याचा पाव केला, परत त्याला एक घडी दुमडली.
परत तिने सगळ्या घड्या उलगडून घेतल्यात. शाळा भरलेली आहे. नंतर तिने त्या घड्यांवरती कार्ड दिले आहे. Very good. त्याच्यानंतर तिने गुलाबी कागदाच्या सुद्धा घड्या करून घेतल्यात. 1 2 3, 3 वेळा फोल्ड केले. नंतर पुन्हा तिने अनफोल्ड केले, म्हणजे उलगडून घेतले. पुन्हा तेच केले, अर्ध्यावरती चार्ट दिलेत. सगळ्या कागदाचं तसंच करायचं का ग हिंदवी? चारही कागदांच्या तशाच पद्धतीने कार्ड देऊन घ्यायचेत. मस्त. मैत्रीण मदत करते तिला. आणि आमची शिवण्या ते बघा कसे बघत आहेत टक्का मका. उद्या तुम्ही बनवून आणायचे ना बरं का. खूपच छान. बघा चारही याला तिने मस्त चार्ट देऊन घेतलेत. कसे दिलेत बघितले तुम्ही. आता एक टप्पा झाला पूर्ण. पुढे आता तिने ग्लू घेतलाय आणि ग्लूच्या मदतीने ती काय करते बघू आपण. ग्लू खाली वहीवरती लावून घेतलाय थोडासा. आता ती पानं कशी फोल्ड करते बघूया आपण. बघा दोन्ही बाजूचा अर्धा अर्धा भाग घेऊन त्रिकोण तयार केलाय आणि त्या ठिकाणी ती चिटकवून घेत आहे. खूप छान. नंतर तो कैचीच्या मदतीने त्याला फुगीर करून घेते. सर्व असंच करायचं हिंदवी. वाव, किती छान एक फुल रेडी झालेलं आहे बघा. किती सुंदर पानं फुलाची तयार केलेत तिने फोल्ड करून. आणि ह्या बाजूने बघू शकता तिने ट्रायंगल मध्ये कसं फोल्ड केले. खूप छान. दुसरा फुल पण रेडी झालेला आहे छानपैकी. हा ठीक आहे, छान. चला पुढे. त्रिकोण बनवून घेते ती मस्त. पलू का करते? दुसरंही फुल तयार झालेलं आहे. वाव, व्हेरी नाईस, खूप छान बेटा.
आता दुसरा.
आता शेवटचं फुल. 3 फुलं तयार झालेत बघा मस्त मस्त.
वाव.
वाव
वाव तर पाण्यात.
वाव वाव, तर पाण्यात असते.
वाव लागली वाव.
हा तू खा पिन.
बघा, फक्त वहीच्या पानापासून किती छान बनवले बघा दीदीनी त्यांनी. नाही का पवित्रा?
मॅडम, दोघींनी पण छान.
मग असं हुशार बनायचं, इतकं छान छान यायला पाहिजे बनवायला.
आणि मॅडम, पाचवीला नाही ना मिळत, सहावीला बनवता ते यायला पण गम पाहिजे गम.
मग त्याला काय होते, पाचवीला नाही मिळत तरी शिकायचं ना. बघा हे पण झालं, चौथं पण तयार झालं. आता पुढे ग्लू लावलाय तिने मस्त, त्याच्यावरती दुसरं फुल चिटकवले, परत ग्लू लावलाय. पवित्रा बघून घे, परत ग्लू लावलाय,
हा.
परत दुसरं फुल.
नंतर आणखी का झालं.
फुल तयार झाले आपलं.
आता दांडा.
आता काय बनवायचं?
दांडा.
व्हेरी गुड. चला
दांडा ना ते बुरे बुरे ते ते
बुरे बुरे काय बघा किती छान वळवून घेते ती. पवित्रा कलर करायचा
काय
इकडे दांड्याला कलर करते आणि इकडे झालं. घडी केली आहे.
नंतर त्याला छोटे छोटे कट दिलेत.
बदल.
बघा दीदीने ते खोलले, उलट्या बाजूने ग्लू लावलाय तिने.
झालं फुल.
वाव, किती छान,
फार छान दिसते.
किती सुंदर, किती मस्त, छान छान बनवलंय दीदीने ना. राथवी, पल्लू, किती छान छान बनवलंय ना. अंश, छाया, गौरा, श्रेया. <laughs> हा
मॅडम मस्त दिसते. छान छान दिसत.
मग दीदी हुशार.
मॅडम छान दिसत का?
टाळ्या वाजवा जोरात. आता दांडा लाव त्याला, दांडा लाव ना त्याला. खूप छान, व्हेरी नाईस, खूपच सुंदर बेटा, खूप मस्त, खूपच सुरेख.
अरे पैसे पडले होते.